नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण ऑनलाईन शिक्षक बदलीच्या संदर्भात माहिती घेऊन आलेलो आहे. बदलीचा अलर्ट आहे. यापुढील टप्पा काय आहे? गट शिक्षणाधिकारी स्तरावरून रिक्त पदे दुबार पडताळणी करून दिनांक 7 जुलै 2025 ते 8 जुलै 2025पर्यंत EO लॉगिनला पाठवणे आहे. माननीय EO लॉगिनवरून पडताळणी करून 9/7/2025ला CO लॉगिनला पाठविणे आहे आणि CO लॉगिनवरून अंतिम अप्रुव्हल 10 जुलै 2025ला देणे आहे. ही अंतिम दिनांक 10 जुलै 2025ला आहे. म्हणजेच संवर्ग 1साठी अर्ज भरण्याकरिता 11/7/2025पासून 100% सुरुवात होणार आहे. जिल्हा परिषद शिक्षक बदली पोर्टलवर वेळापत्रक अपडेट झालेले आहे. दिनांक 5 जुलै 2025 ते 6 जुलै 2025 या कालावधीत बदलीपात्र शिक्षकांची यादी प्रकाशित करण्यासाठी मुदत देण्यात आलेली आहे. तर बदली अधिकार प्राप्त संवर्ग 1 व संवर्ग 2च्या याद्या पुन्हा प्रकाशित करण्यासाठी देखील दिनांक 5 जुलै ते 6 जुलैपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. तर हे त्याचं टाईमटेबल आता आपल्या पोर्टलवरती लॉग इन केल्यावरती अपडेट झालेलं आहे. त्यानुसार आता आपल्याला कार्यवाही करायची आहे, सतर्क राहायचं आहे. यावर्षी मात्र बदल्या नक्की होतील अशा प्रकारच्या या सूचना इथे आपल्याला दिसत आहेत. तर जिल्हा अंतर्गत बदली अपडेटमध्ये आपण लॉग इन केल्यानंतर आपण आपला OTP टाकून इथे आपण लॉग इन करूया. सध्या बदली पोर्टलवर शिक्षकांसाठी डिसेबल आहे. दिनांक 5 जुलै 2025 रोजी दिनांक 28 जून 2025 ते 4/7/2025 पर्यंत संवर्ग 1 व 2च्या याद्यावर शिक्षकांनी दिलेल्या आक्षेपावर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांची सुनावणी करून कालावधीत केलेले अपील मंजूर अथवा नामंजूर करण्याची कार्यवाही आता 4 एप्रिलला पूर्ण झालेली आहे. वरील कार्यवाही संपलेली असून 5 जुलै 2025ला संपूर्ण जिल्ह्याच्या संवर्ग 1 व संवर्ग 2 बदली अधिकार प्राप्त व बदली पात्र शिक्षकांच्या अद्ययावत याद्या पोर्टलवर इन्स्टाडेस्कमधील लिस्टमध्ये प्रकाशित करण्यात येतील. त्यानंतर जिल्हानिहाय रिक्त पदे अपलोड करताना जिल्हा स्तरावर आलेल्या अडचणी येत्या 3 ते 4 दिवसात रिक्त पदे पोर्टलवर अपलोड करण्यात येतील व रिक्त पदांची यादी पोर्टलवर प्रकाशित होईल. प्रत्यक्ष बदली प्रक्रियेमध्ये प्राधान्यक्रम भरण्याच्या सुविधेला सुरू होण्याकरिता पूर्वतयारीचे वरील 2 टप्पे पूर्ण झाल्यावर आपल्याला ते सगळं काम करता येणार आहे. रिक्त पदाच्या याद्या प्रकाशित झाल्यानंतर 11 जुलैच्या आसपास संवर्ग 1ला प्राधान्यक्रम भरण्यासंदर्भात पोर्टलवर वेळापत्रक प्रसिद्ध होईल. तसेच प्राधान्यक्रम भरण्याची संधी पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येईल. सुविधा पोर्टलवर सुरू होण्यापूर्वी आपणास कळवण्यात येईल. तसेच जिल्हा अंतर्गत बदलीची लिंक आपल्याला माहीतच आहे. बदली प्रक्रियेविषयी काही शंका समाधान असतील तर तुम्ही कमेंट्स करा, व्हिडिओज बघा. विन्सी सायटीकडून दर्जेदार व्हिडिओची निर्मिती करण्यात आलेली आहे, त्यांचा आधार घेऊ शकता. काही बातम्यांकरिता आपल्या चॅनलला नक्की तुम्ही फॉलो करा.
शंका असल्यास कमेंट करून लिहा. व्हिडिओ आवडल्यास एकमेकांना शेअर करा. सर्वांची बदली हो याच आशेसह परत भेटूया अशाच एका सुंदरशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. Thank you.